नमस्कार, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी लाडू बनवलेले आहेत, बेसन लाडू, अगदी मऊसूत, तोंडात लगेच विरघळणारे आणि येणारी दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धीची आणि आरोग्यदायी जावो.
50 झालेत, 50 नाही, 40.
इथे मी बघा घरगुती तूप घेतलेलं आहे, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि पाव किलो तूप मी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि इथे मी डाळ भाजून दळून आणलेली आहे, 0.75 किलो डाळ आहे, तर जाडसर मी दळून आणलेली आहे. आणि इथे पातेल्यात बेसन अर्ध टाकून घेतलं आणि हलवून घेते आणि उरलेलं पीठसुद्धा लगेच टाकून घेते. एकसारखं पीठ ढवळून घ्यायचं आहे तुपामध्ये. इथे एकसारखं तूप ढवळं म्हणजे हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच पूर्ण बेसन भाजून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. आणि इथे मी पुन्हा अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. छानपैकी पूर्ण बेसन तुपावर चांगलं भाजून घ्यायचं आहे, अगदी चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजायचं आहे. इथे छान चॉकलेटी कलर आलेला आहे. इथे आमच्या खिडकीमधून ऊन येत आहे, त्याच्यामुळं बेसन पांढरट वाटतो, पण हा चॉकलेटी कलर आलेला आहे. ते छानपैकी बेसन भाजलेलं आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे. इथे मी एका कपात जे वेलचीचं पाणी करून घेतलं होतं ते बेसनामध्ये टाकून घेते, त्याच्यामुळे बेसन चांगलं फुललं जातं. इथे तुम्ही 1 कप दूधसुद्धा टाकू शकता. इथे छानपैकी बेसना आपला कलर आलेला आहे बघा, चॉकलेटी कलर आलेला आहे.
असा बघा चॉकलेटी कलर आलेला आहे. इथे मी बेसन थंड झाल्यावर वेलची पूड साखरेमध्ये मिक्सरला वाटून घेतलेली ती टाकून घेतलेली आहे आणि इथे अर्धा किलो मी साखरेची पावडर करून घेतलेली आहे, ती टाकून घेते बेसनमध्ये आणि एकसारखं करून घ्यायचे आहे. पूर्ण बेसनमध्ये एकसारखं करून घ्यायचं आहे. पूर्ण हलवून हलवून असं मऊसूत करून घ्यायचं आहे आणि लाडू वळवायला घ्यायचे. इथे बघा मी लाडू वळवत आहे. छान आपले लाडू, जास्त तेलकटसुद्धा नाही. इथे काजूचा काप आणि एक मनुका लावून घ्यायचा आणि छानपैकी आपले लाडू वळवून बघा होतात. इथे मी दुसरा पण लाडू बनवून दाखवते. बघा छान आपल्या लाडूंना कलर आलेला आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा सर्व लाडू तयार झालेले, जवळजवळ 30 ते 40 लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय.